लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात एक किंवा दोन ठिकाणी मंगळवारी म्हणजेच आज चौदा मे रोजी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं सोसाट्याचा वारा वाहण्याची दाट शक्यता आहे. बुधवारी उद्या म्हणजे पंधरा मे रोजी आणि गुरुवारी सोळा मे रोजी हलका ते मध्यम किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या इगतपुरी विभागातील कृषी संशोधन केंद्रानं वर्तवलेली आहे. एक आठवड्यानंतर म्हणजे शनिवारी अठरा मेच्या आसपास देशाचा नैऋत्य मोसमी पाऊस म्हणजेच मान्सून देशाच्या महासागरी क्षेत्रात म्हणजेच बंगालच्या उपसागरात, इंडोनेशियाच्या पश्चिम किनारपट्टीवर तसेच सुमात्रा बेटापर्यंत चाहूल देण्याची शक्यता ज्येष्ठ हवामानतज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवली आहे. देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच केरळ राज्याच्या टोकावर हजेरी लावणारा दक्षिण पश्चिम मान्सून बंगालच्या उपसागरात प्रत्यक्षात कशी वाटचाल करतो यावर एक जूनची निश्चिती ठरवली जाईल. म्हणजेच अजून तीन आठवड्यांचा कालावधी लोटायचा आहे. शनिवारी अठरा मे पर्यंत अवकाळीचे वातावरण कायम असून रविवारी एकोणीस तारखेपासून अवकाळीचा जोर कदाचित कमी होऊ शकतो असंही माणिकराव खुळे यांनी अंदाज वर्तवलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.